Mai Marathi, my बोलीचं महाचॅनल.
नमस्कार, आपण आता आहोत महाराष्ट्रातल्या लातूर जिल्ह्यातल्या चाकूर तालुक्यातल्या नवकुंड झरी या गावामध्ये. तर नवकुंड झरीचं वैशिष्ट्य असं आख्यायिका अशी आहे की इथून प्रभू श्रीरामचंद्र सीतामय्याला आणण्यासाठी, हा म्हणजे मूळचा रामायण काळातला दंडकारण्य नावाचा प्रदेश. राम लक्ष्मण जे लंकेला निघाले होते रामेश्वरम धनुष्यकोडीला, त्यावेळेस त्यांचा इथं मुक्काम पडला आणि रामजी हे शिवजीचे भक्त होते. त्यांनी नऊ ग्रहाला आदेश दिला आणि एका काही वेळामध्येच इथं नऊ कुंडाची निर्मिती झाली, जे की आजही प्रवाहित आहेत, वर्षाचे 12 महिने प्रवाहित राहतात. आणि त्यानंतर देवगिरीचे जे राजे होते त्यांच्या काळामध्ये म्हणजे इसवी सन 700 म्हणजे आजपासून 1500 वर्षे जवळपास, तेव्हा हे मंदिर निर्माण झालं हेमाडपंथी. या मंदिराचं दुसरं एक वैशिष्ट्य आहे की भारतामध्ये आपल्याला सिद्धेश्वराचं मंदिर वेगळं मिळेल, नागनाथाचं वेगळं मिळेल, पण सिद्धेश्वर आणि नागनाथ एकाच ठिकाणी असलेलं कदाचित हे भारतातलं एकमेव मंदिर आहे, हेमाडपंथी टाईप. आणि आपण आता या मंदिराच्या परिसरामध्ये जाऊया. तुम्ही बघा, हे नक्षीकाम दगडावरचं बघून तुमच्या लक्षात येत असेल की किती पुरातन हे मंदिर आहे. आणि हे बघा, हे कुंड, इथं नऊ कुंड म्हणतात ते, हे त्यातलं हे कुंड बघा प्रवाहित, कुठून पाणी येतं काय माहीत नाही, पण 12ही महिने प्रवाहित आणि डबडबलेले हे कुंड, आणि किती निळशार पाणी हे बघा. आणि बघा इकडून तुम्हाला पाणी येत असलेलं दिसेल, ते कुठून येते हा संशोधनाचा विषय आहे. तर आपण आता मुख्य मंदिराच्या समोर <clears throat> जी प्रत्येक मंदिराच्या समोर असते पुरातन, ती दीपमाळ म्हणतात. हो हो, तर ही दीपमाळ आहे. आणि हे मंदिर आता नृसिंह मंदिर मुख्य मंदिराच्या समोरचं, सिद्धेश्वर आणि नागनाथ एकच गाभाऱ्यात, पण हे समोरचं नृसिंह मंदिर तेही आपण पाहू. हे बघ, इकडे एक छोटं कुंड आहे बघा. आणि हे सुद्धा भारतात एकमेव असं आहे की एकाच मंदिरामध्ये 9 कुंड आणि तेही प्रवाहित, आणि कमाल आहे, म्हणजे कमालच आहे. तर बघा, आपण आता श्री नृसिंहजीच्या मंदिराच्या समोर आलेलो आहोत. हे बघा, तुम्हाला दाखवतील कॅमेरामॅन, किती सुंदर सुबक मूर्ती, पुरातन मंदिर हेमाडपंथी. आणि समोरच्या प्रत्येक खांबावर तुम्हाला हेमाडपंथीच्या खुणा वारंवार दिसत असतील. प्रत्यक्ष साक्षात प्रभू श्रीरामचंद्राच्या पदस्पर्शानं पावन झालेलं हे तीर्थक्षेत्र. समोर तुम्हाला मल्लिकार्जुन मंदिर दिसत असेल. आणि हा कुंड, असे 9 कुंड आहेत छोटे मोठे इथं. हे फार नवलाची गोष्ट आहे. आणि मुख्य मंदिराच्या समोरचं हे मल्लिकार्जुनजींचं मंदिर, त्यांच्या समोर असलेले गणेशजी तुम्हाला दिसत असतील.
आणि यात सुद्धा एक कुंड आहे, तुम्हाला दिसेल. कदाचित अंधार असल्यामुळे तेवढं स्पष्ट दिसत नसेल, पण तुम्ही समजून घ्या की किती भव्य 1500 वर्षापूर्वीचं आणि हे आदिमाया शक्तीचं मंदिर आणि त्या मंदिराच्या समोरचा हा कुंड. 9 कुंड एकाच जागी प्रवाहित डबडबलेले, 12 महिने कुठून पाणी येतं माहिती नाही. आणि आपण आता मुख्य नागनाथ सिद्धेश्वरजी यांचं जे हेमाडपंथी मंदिर आहे त्या मंदिरात जाणार आहोतच, पण इथं जो ट्रस्ट आहे त्या ट्रस्टचे सचिव शिवाजी सुगावकरजी आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल मंदिराबद्दल? काय इतिहास आहे, काय खेळ काय?
हे मंदिर जवळजवळ 720 इसवी सनला बांधकाम झालेलं आहे असा शिलालेख आहे आपल्याकडं.
इसवी सन नाही, त्यापूर्वी एक रामजी लक्ष्मणजीचा काहीतरी इतिहास आहे.
हां, ह्याच्या पूर्वीचा एक असा इतिहास सांगतात आमचे वडिलोपार्जित सांगत आले आहेत की राम इथून दंडाकरण्यात वनवासाला जात असताना ह्या ठिकाणी थांबले आणि त्यांना महादेवाची जी पूजा करायची होती त्यावेळेस त्यांनी नवग्रहाला आव्हान करून नवकुंडाची निर्मिती करून हे अभिषेक केला असं.
हां. आणि नंतर देवगिरीचे राजे.
हां, आणि आणखी एक सांगितलं जातं असं की देवगिरीचे राजा राममोहन राय त्यांच्याकडे जो प्रधान होते हेमाद्री पंत, त्यांनी जी मंदिरं बांधली अशी ती हेमाडपंथी असा त्याचा उल्लेख केला जातो.
हो. आणि मला वाटतं शिलालेख पण आहे तसा तिथं उल्लेख असला.
हां, ह्याच्या शिलालेख आहे आणि शिलालेखाचा उल्लेख आहे.
हां हां. आता बघा, हे इसवी सन 720 म्हणजे आजपासून जवळपास 1500 वर्षापूर्वी या मंदिराची निर्मिती झाली. आणि हे कुंड तर मग हजारो लाखो वर्षापूर्वी रामजीच्या काळातले. तर हे शिलालेखावर तुम्हाला दिसत असेल ते त्याचा उल्लेख केलेला हा शिलालेख, मोडी भाषा हो, पण तो उल्लेख आहे.
हां, शिलालेखावर आपली ही भाषा आपली नाही. हां, त्याच्यामुळे आपला जास्त लोक उल्लेख आहे.
हां
एक माहितगार त्यांनीच आम्हाला सांगितलं वाचून, असं महाराज आले होते
हां हां हां. तर इसवी सन 720 साली या मंदिराची निर्मिती झाली. तर चला, आपण ज्याची प्रतीक्षा करत होतो त्या सिद्धेश्वर नागनाथजीचे, जे की एकमेव भारतात सिद्धेश्वर आणि नागनाथाचे एकच गाभाऱ्यामध्ये असले समोरासमोर. हा समोर हे नंदीजी महाराज सहसा एकदम समोर असतात, पण इथं कसं आहे बघा, थोडे क्रॉस. आता त्याच्या मागचा काय इतिहास आहे आपल्याला माहिती नाही, पण थोडेसे क्रॉस दिसत आहेत, इकडं बघतायत ते नागनाथाकडं.
नागनाथाकडे,
म्हणजे कदाचित त्यांनाही संभ्रम पडला असेल की नेमकं कुठं बघू कदाचित.
नागनाथाकडे का सिद्धेश्वराकडे
हां, गुरु गोविंद दोनो खडे काके लागू पाय म्हणल्यासारखं हे हेमाडपंथी बघा किती सुंदर नक्षीकाम आहे. आणि महाराष्ट्रामध्ये दुर्दैवानं हेमाडपंथी मंदिराच्या वर असे रंगकाम केल्यामुळे त्याचा जो मूळ ढाचा असतो तोच कुठंतरी लोप पाहून जातो का. हे सहसा महाराष्ट्रात आणि मराठवाड्यातच हे प्रकार झाले. असो, आपण आता मुख्य नागनाथजीच्या मंदिरामध्ये आलेलो आहोत गाभाऱ्यात. इथं सुद्धा तुम्हाला कुंड दिसेल पाठीमागं आणि कुंडामध्ये पिंड दिसेल. बघा किती पवित्र हे स्थळ आहे. कदाचित तुम्हाला दिसत असेल महादेवची पिंड पाण्यामध्ये आहे, हे सुद्धा एक कुंड आहे
पिंड आहे कोपऱ्यातून
आणि त्याच्या कोपऱ्यातून तिथून तुम्हाला दिसत असेल. आणि हे समोर नागनाथजी आणि
पाण्याचं माहिती
नागराजी इथून उगम आहे का?
पाणी हा ते कोपऱ्यातून,
म्हणजे या कोपऱ्यातून पाणी आलेलं ह्या नऊकुंडामध्ये जातं, बरोबर आहे?
हा नवकुंडामध्ये
आणि ते सतत प्रवाहित असतात.
दक्षिणेकडून उत्तरेकडे वाहते, झरा वाहतो म्हणून हे झरी नाव असं पडलं असावं.
हां, दक्षिणेकडून उत्तरेकडं इथूनच झरा वाहतो म्हणून हे झरी नाव पडलेलं असं आपले विश्वस्त साहेब सुगावकर साहेब सांगत आहेत. आणि हे समोरचं सिद्धेश्वर मंदिर बघा, तुम्हाला एकमेव भारतात असं दिसेल की एकाच गाभाऱ्यात एकाच याच्यामध्ये सिद्धेश्वरजी आणि नागनाथी. अच्छा, बघा किती पवित्र आणि सुबक पिंड आणि मागं मूर्ती. मन प्रसन्न होतं, मन प्रभावित प्रफुल्लित होऊन जातं. आणि हे या मंदिराच्या समोर नवग्रह जे रामजींनी प्रभू श्रीरामाने ज्यांना आवाहन केलं होतं की नवकुंडाची निर्मिती झाली होती अशी आख्यायिका आहे, तेच हे नवग्रह जे हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानले जातात, हे नवग्रह
मूर्ती स्वरूपात दुर्मिळ पाहायला मिळते.
आणि मूर्ती स्वरूपामध्ये दुर्मिळच आहे नवग्रह एकत्रित, तेही कदाचित एकमेव भारतातलं हे ठिकाण असावं. तर आता आपण परत शिवाजीरावांकडे जाऊया. सर, इथं वर्षभर कुठले कुठले धार्मिक कार्यक्रम चालतात?
वर्षभर श्रावण महिन्यामध्ये भजन कीर्तन धार्मिक कार्यक्रम आणि महाशिवरात्री महिन्यामध्ये कार्यक्रम धार्मिक असतात.
हां,
आणि महाशिवरात्रीला दरवर्षी श्रावणामध्ये विविध कार्यक्रम घेतो आम्ही धार्मिक.
श्रावणात पण भक्तांचा ओढा श्रावण महिन्यात तर नेहमी जास्तच असतो नाही का?
श्रावण महिना आणि शिवरात्र महिना जास्त असतो.
हां,
वर्षभर जवळजवळ 5 ते 7 लाखा हा महाप्रसाद नियमित चालू केला आहे मी.
महाप्रसाद वगैरे पंक्ती वगैरे होतात.
वर्षभर दर सोमवारी महाप्रसाद चालू केलेला आहे आता.
हां हां.
आणि पूर्वी आम्ही श्रावण महिना करत होतो.
आणि हे काय बांधलं आहे बाजूला समोर?
हे एक कार्यालय म्हणून केलं आहे आपलं ट्रस्टचं कार्यालय.
अच्छा, आणि ते समोर भक्तनिवास, आपलं अन्नछत्र.
हे भक्तनिवास अन्नक्षेत्र.
हां, भक्तनिवास पण चालू आहे का काम?
हो हो हो. आणि त्यात विविध कार्यक्रम घेण्याचे हेच ठिकाण आहे.
म्हणजे धार्मिक कार्यक्रम.
हां, धार्मिक कार्यक्रम, सामाजिक.
तर बघितला, ट्रस्ट चांगल्या लोकांचे करते असेल तर त्याला नूतनीकरण होत आहे, विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन इथे केलं जातं. तर कदाचित भारतातल्या एकमेव सिद्धेश्वर आणि नागनाथ मंदिरासाठी आपल्याला आपण नक्की या, भेट द्या, आपल्या मित्रांना सांगा आणि इतक्या पवित्र जागेचं दर्शन घ्या. याच अपेक्षेसह मी लातूर जिल्ह्यातल्या चाकूर तालुक्यातल्या नवकुंड झरी येथून आपला निरोप घेतो. जय जगत, ओम नमः शिवाय.